विश्वास भंडलकर शंभर रुपये दिले, पण काम कसं झालं पाहिजे बाबा? अरे नुसत्या नवरदेवाची मंडळी आली पाहिजे मंडळी. ए हयो हयो. अरे तसं नाही, अरे घराचा पंखा कसा फिरतो, पंखा गोल गोल, तसं शेपटी गोल फिरली पाहिजे बाबा. शेपटीचा पंखा झाला पाहिजे, शेपटीचा पंखा नुसता. हे संग्राम अरे का झालं पाहिजे बाबा, बारामती नाव राखायचं नाव. हे हयो चल पुढं. अरे नवरदेव करवलं सकाळपासून काय दिसलं बाबा. हे संग्राम, अरे करवलं बोलवायचं, करवलं एक बार नवरदेवाचं करवलं बोलवायचं. हा नाना भंडलकर, अरे नवरदेव करवलं कुठे? कान हलवून, कान हलवून. हा बोलवायचं का? इकडे इकडे करवलं. हा सकाळच्या दिवसाला राव तुम्ही अजिबात कसं पाणी बोलायचं का? नुसती मान हल्ली पाहिजे. हा नुसती मान हल्ली पाहिजे बाबा, मानाचा झोला झाला पाहिजे. डिंचांग डिंचांग. अरे बाबा मान हलती या, पण कान थोडं हल्लं पाहिजे, कान नुसतं नाजूक. हे जाग्याव संग्राम अजूनच बारीक या बाजूला. अरे महिला मंडळ फुगडी कशा? महिला मंडळ फुगडी. हा विश्वास भंडलकर नारोळी कशी फुगडी झाली पाहिजे मग महिला मंडळ येत तशी. हा नुसता माग घोडाला पाहिजे फुगडी सारखा. हे संग्राम नाही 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 नाही. अरे शेवट गेले का झालं पाहिजे, शेवट गेले. हा, वीस तीस आणि दोनशे रुपये दिल्यात, पण त्यांचं म्हणणं काय का माहिती? हा, गोड कसं लागतं माहिती? नुसती झलक झालं म्हणजे एक झलक दाखवतो तुला बघ. हा, वाईट तालुक्यात वाईट तालुक्यात पहिल्यांदा गोडे नाचवाय. थांब जागी आहो. आधी मंगळवारी अगे भक्तादारी देव देव तुझा रे केला. अरे भक्त भाळ घालून बाळ सुखाच ठेव गे त्याला. विश्वास भंडलकर, अरे कसं झालं पाहिजे ना ना अगे ला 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 ला. अरे नवर वर बाबाचं काय म्हणणं आहे का माहिती? वर बाप पुढे नवर देवाचं नुसतं हात वर करा, हात वर देवाचं वर बाप. हा, दोन्ही वर बाप इथं हजर आहे इथे. आहेत का वर बाप आहेत का? हा, कुठे गेलं? कसं झालं पाहिजे? अगे ला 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 ला.